आज दिनांक 27 जून 2024. काल राजे छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा आयोजित केली होती अखिल भारतीय काव्यसंमेलन या ग्रुपवर. काल माझ्या मोबाईलचं नेटवर्क इश्यू असल्यामुळे मी काल वक्तृत्व स्पर्धेला जॉईन होऊ शकलो नाही, म्हणून आज व्हिडिओ टाकत आहे आणि व्हिडिओ ग्रुपवरही टाकत आहे, यूट्यूबवरही टाकत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनल आहे विद्रोही कवी सुजल भुजाडे या चॅनलवर सबस्क्राईब करा. माझे नवनवीन व्हिडिओ मी यूट्यूब चॅनलवर टाकत राहील. सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी मानाचा इंकलाब. मी आज ऑनलाईन कवी संमेलनाच्या वक्तृत्व स्पर्धेकरिता विषय मांडतो. विषय आहे शाहू छत्रपती. शाहू छत्रपतींबद्दल जर सांगायचं जर सांगितलं तर जो मुद्दा आज आरक्षणाचा जो सर्वात मोठा आहे, आरक्षणाचे उद्गाते राजे छत्रपती शाहू महाराज. आणि या आरक्षणाचा सर्वात सुरुवात जर कुठून केली असेल तर बडोद्यावरून आरक्षणाची सुरुवात झाली होती. छत्रपती शाहू महाराजांचा राजवाडा बडोद्यात होता. बडोद्यात ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नोकरी दिली ती आरक्षणाच्या बेसिसवर दिली होती. आणि जे आपण म्हणतो शिष्यवृत्ती, स्कॉलरशिप, त्याचेसुद्धा उद्गाते छत्रपती शाहू महाराज आहे. आणि जे स्कॉलरशिपच्या माध्यमातून, स्कॉलरशिपचा हा आपला भारत देशाला काही जण म्हणतात स्कॉलरशिप म्हणजे फक्त पैसा मिळवण्यापुरता असतात, पण मला जर विचारलं तर स्कॉलरशिपची किंमत काय, तर मी स्कॉलरशिपची किंमत मी सांगू शकतो तुम्हाला की फक्त पैसा म्हणजे शिष्यवृत्ती होत नाही मित्रांनो. तर आज जे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपण जे बघतो ते शिष्यवृत्तीच्या भरोशावर घडलेले आहे आणि सर्वात प्रथम त्यांना शिष्यवृत्ती राजे छत्रपती शाहू महाराज यांनी दिली होती. आणि त्या शिष्यवृत्तीच्या भरोशावर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशात गेले होते आणि बॅरिस्टर होऊन आले होते. आणि ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बॅरिस्टर झाले त्यावेळेस ज्यावेळेस महार जातीला खालची जात म्हणून या वर्णव्यवस्थेने सांगण्यात आलेलं होतं या वर्णव्यवस्थेला की महार जात ही गावाच्या बाहेर राहायची. त्या बाहेर म्हणजे गावाच्या बाहेर राहणारा मुलगा, वर्गाच्या बाहेर बसून शिकणारा मुलगा ज्यावेळेस बॅरिस्टर होतो, एका गोरगरिबाच्या घरचा मुलगा बॅरिस्टर होतो, त्यावेळेस हत्तीवरून साखर वाटण्यासाठी वाघाचं काळीज लागतं मित्रांनो. आणि ते वाघाचं काळीज नक्कीच छत्रपती शाहू महाराजांचं होतं आणि असावं असं मला वाटतं. आजपर्यंत दुसरे राजे तर भरपूर पाहिले, परंतु एका कांबळे नावाच्या व्यक्तीला तिथेच बडोद्यात गोरगरीब घरचा व्यक्ती होता, त्या व्यक्तीला चहाची टपरी दिली आणि जातीभेद न मानण्यामुळे त्या अस्पृश्य समाजाच्या कांबळे नावाच्या व्यक्तीच्या चाय टपरीवर जाऊन राजे छत्रपती रोज चाय पित होते. इथेच जातीवाद्यांच्या आणि मग जातीवादी मनुस्मृती आणि मनुवादी वर्णव्यवस्थेच्या छाताडात राजे छत्रपती शाहू महाराजांची लात आहे असं मला वाटतं. मी माझ्या बोलण्यातून, मी माझ्या लिखाणातून, मी माझ्या व्यक्ती म्हणजे माझ्या राहणीमान, बोलणं, व्यक्तिमत्व ह्यातून समाजाला शाहू फुले आंबेडकर यांचे प्रेरणादायी विचार मांडत असतो. मी विद्रोही कवी आहे. मी माझ्या लिखाणातून सुद्धा शाहू फुले आंबेडकर यांचे प्रेरणादायी विचार मांडत असतो. माझ्या यूट्यूब चॅनल आहे विद्रोही कवी सुजल भुजाडे व्याख्याते या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कुठेही कार्यक्रमासाठी जर संपर्क करायचा असेल तर माझा मोबाईल नंबर आहे 9322646843वर कॉल करा. आणि नक्कीच नवनवीन व्हिडिओसाठी मला कमेंटच्या माध्यमातून शुभेच्छा यावा हीच माफिक अपेक्षा. धन्यवाद.